बाटली फुट नाही.
काय अहो? धरा अजून पटापट आवर
तू धर आता. त्याच्याकडे दोन बाऱ्या आता.
याच्याकडे दे हवा.
तू तुझ्या हाताला लागली आता, तू धर.
असं वाजव वाजव.
असं धरायचं.
असं असं.
अशी अशी.
अशी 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 बोट
हे काय? हे बघ. हा, शाबास शाबास शाबास. आता
हा, आता
तिकडे तिकडे थोडी तू
मग एका हाताने
सोडायचं.
वाजव बरं, हरी
सोडायचं बरं का.
आता दुसरा हात
यांना येतच नाही रे.
दुसरा हात नाही लावायचा.
लावायचा.
कशी सोड.
कशी?
सोडू नको बाबा, जाम धर.
नख नको टोचू बरं का बाळा. हो, चिमटा बिमटा घेतला इकडे, चिमटा घ्यायला बसले ना.
नख नको लावू.
हा, बसली चिमटा घ्यायला, मी
कोण सांग काय करते ते?
जा रे.
कशा दोन द्यायला.
कोण? मग आम्हाला चिमटे घेतले, आम्ही आता नाही काढणार, मग नंतर कसे चिमटे काढू मग?
हा, नंतर काढते जेवण.
दिसणार सुद्धा नाही. तेच मग दिसणार सुद्धा नाही मग. आता माणसात गप बसू. सोडू नको,
अरे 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 अरे.
हा.
सोडू नको, पाहू दे मला जरा.
नख खाली आता बस खाली काय.
सहन क्षमता
कुठं दे वाजव.
खाली हात कर ना,
संपली तिची.
तसं नाही वाजणार, तसं नाही वाजणार, तसं नाही वाजणार,
वर कुठं करती?
खाली धरायचं आता असं
हात
तसं नाही वाजणार.
खाली.
खाली धर.
असं वर नाही, मग त्याला वर
पाड.
त्यांनी काय
भरायचं.
वाजव.
का कशी सोडायची? लईच कडक दिसत काय नाही.
दे त्याच्याकडे दे, त्याला वाजू दे.
तो आपला म्हणून येतो आहे का?
सोडवली ना.
बाबा सोडून दिली.
इथं बस, याच्यावर बस, याच्यावर
ए
चिमटा घेतला का ग?
बस, याच्यावर बस.
तिचं.
नाही ना. धर चल.
माग. बजाव.
ए, कातडी नका काढू हाताची.
वाज.
हा,
सुपारी इथं आली बाई.
तू वाजवायला बसला.
शाबास. असं मध्ये वाजलं.
हा,
हा, बरोबर आहे. धर, धर.
खाली हात कर, खाली हात कर.
खाली हात धर, वर नको धरू. तू वर धरलाय सुटणार नाही त्याला का.
हात खाली धर. हा, धर खाली.
नाक असा
खाली जोर लागा की हाय यार.
बबल्या आती.
काय?
ते सोडून.
हा, दे सोडून.
इकडे नाही, तिकडे बस.
काय बाई, लगेच सोडून ती नाही सोडून दिली.
पावर आहे, बस बजाव.
चिमटा घेतला ना, चिमटा घेताय आणि मारताय ते.
अरे हात बजाव.
धर आता, तू धर आता.
तू नको घाबरू.
अगं बाया.
<laughs>
ए, द्या सोडून, चला.
ताकदच नाही नवरदेवामध्ये रे.
अगं बाय.
अरे लागेल बाळा.
सोडू नको रे. तो सोडलं का तुला कायम सोडून द्यायला लागन.
प्लेट आणि एक आणि एक चमचा असं वाज. एक प्लेट आणि एक चमचा.
व्यायाम करतोस कधी? ताकद कुठे गेली? हा, मी तेच म्हणले.
नाही सुटत रे.
हा, नाही सुटत नाही. उचकून दिली काढून आम्ही.
हा, सोडून देतो.
मग त्याचं प्रेम आहे, त्याचं प्रेम आहे.
सोडून देतो जर अजून.
तुमच्यासारखे आहे का ते स्वार्थी?
आम्ही तुमच्या भावाला ताब्यातच धरणार, सोडणारच नाही.
ते दे.
आलं का?
काय तुमचा भाऊ काय आम्ही असं वाऱ्यावर सोडून देऊ का?
बारा झाले अजून तीन तीन बारा आहे याचे. नाही, दोन झाले आता ही तिसरी.
तीन झाल्या, तीन झाल्या, तीन झाल्या, ही तिसरी.
धर अजून एकदा धर, चल.
माझी अजून दोनदा आहे ना.
हा. अजून ही सोडून अजून एकदा आहे ती. धर.
त्यांनीच
अशी धर रे, अशी.
अशी धरणारी अंगठ्यात.
आ, तिथं तवा सोडून अशी बसकुनी बोट घालीन तिथे. अशी धरायची दाबून तर काय तू.
लाजण्यातच चाललंय त्यांचं अर्ध.
सुटणार ते काय सुटली? अरे वाजू दे त्याला, वाजू दे.
तिसऱ्या बोटात चिटिंग ना काय तुम्हाला? दोनच बोट आहे तुमच्या भावासारखे, तीन आहे.
दोनच बोट आहे बा, तीन बोट नाही.
तीन आहे, चार.
अरे त्याने मुठीत धरली. हा मरू दे, सोडूच नको, सोडूच नको.
तुला कळत नाही का? तोच ना नख बस करी तोच.
ए, नक नको.
ती एवढी मोठाली नख काय कामाची? इकडून चिमटा काय खालून मस्त.
ए, तू तिकडे जा बरं.
अजिबात काय करू तुझ्या पद्धतीने कर रे. यांचं ऐकू नको कोणचं काही. कोणी बोलायला आहे. शांताबाई, ए शांताबाई.
दे सोडून. चल, आवरा.
शांताबाई.
नाही ना, काय रे सोड.
अजून एक आहे ना.
अजून एक, अजून इथं तीन आहे.
ए, आजी जरा दमानी घे.
मोठी धरल्यावर सुटणारच नाही.
पाणी दे नको.
अशीच धरायची सुटणार.
ताण, ताण.
कुठे मोठीत नाही धरली.
वाढ वाढ.
तीन बोटात धरली. मामा, आता बोट नको खोलून देऊ.
तुला मी सांगितलंय तसं कर, खालून बोट घाल त्या करंगळीतून.
हॅलो.
अंगा.
त्याने सोडली.
मग तो कवर धरून ठेवीन.
तुला तरसवलं, त्याला तरसव जाम.
मामा.
इथून छान दिसतंय.
ए, ओमचं ऐक.
इथून छान दिसतंय. इथून बरं दुसरं
इकडून नाही, तिकडून मागून मागून.
अरे मागून मागून.
ताटाच्या बाहेर नको.
नवा जार आणलाय आता इथं बस.
तो एक्सपिरियन्स घेतोय.
नाही मग ताट
तो हा मोकळा आहे. तो करून
तुम्हाला काय ते आता इकडच ताकद पार दंड पार सुटत नसतंय, सुटत नसतंय.
फुल आहे का नाही?
तू सोडूच नको थांब.
तो भरलेला आहे ना, तो आधीच भरलेला.
तर कसं वाटतंय?
सोडून.
गोड वाटत होत, आता सोडा.
अजून दोनदा जरा.
राहू दे, व्यवस्थित ठेव. कुठे ठेवलंय?
त्या झाल्या का पाच?
नाही, एक राहिली अजून. नाही धर तू. अशी नाही धरायची, मग त्याला कवर नाही सुटणार. असं धर, असं. हा, अशी अशी मुठी धरलं त्याला दिवसभर नाही सुटायची. अशी घाल बोट आज, पटकन निघेल बघ.
ओम ऐक रे.
सांगा रे, आयडिया देऊ.
सांग रे आयडिया.
ओम कसं रे मामाला?
बाळा पडशील माग.
ये तो आणते सांग.
हातावर टाकीत राहा ना, म्हणजे सटकायला.
काय ते अगं गरम पाणी.
काय बाई?
नाही, गरम नाही. ए, दे सोडून.
खालून पाणी टाकीत राहायचं नाही.
काय काय?
आता लाट.
ही खवाळी मला. हा, तनू नाही आली शूटिंग मध्ये. युट्यूबला दिसन बर का तनू तुला.
ताकद जाऊ दे आता, सोडून शेवटची वेळ आहे. धर नीट, कसं धर, असं धर नाही.
कोण? माझं काय करायचंय, मीच टाकणार आहे सगळे व्हिडिओ युट्यूबला, बघा सगळ्यांनी.
असंच आहे तुम्हाला फक्त असंच धरायला का असं नाही करायला सांगितलं वाकडं.
तशी लय असं बोट घातलं की पटकन निघून जाईल.
अरे ती तीन बोट आहे का त्या याला का अशी धरायची? हो, मी सांगत तुला, अशी धरायची आणि तीन बोट खालून लावायची अशी. हा. घालून दे तिला बोट.
त्याला बोल जरा असं, चला दुसरं घ्या करून जरा पुढचं.
कवले फक्त ते.
इथं काय नाही, दुसरं आंघोळ घालायची फक्त एवढंच.
लय नका करू, चला.
अजून तोंड धुवायचे.
पहिले तेल घालायचं, तेल आणा ना, आता तेलच घालायचं ना.
चांगलं तेल घाल बरं का कानात.
पडली कडच्या हाताने दाबून धर.
पूजा, ऐकलं पाय बरं का त्यांनी. इकडून म्हणली ना शिलाताई, तिकडून म्हणली बाय काय ग पूजा.
तिला जावा का नाही?
धर आता. आता सोड.
मधून मला तिकडून घ्या.
दमला आता तो सोडून सोडून. काय तुम्ही सारखं त्याला सोडायला.
शेवटची मग कोणाला लावायची का?
मग युट्यूबला टाकायचे.
खाली कर पूजा.
जयदीप.
इकडून बघ ना, अंगुठ्याच्या मधून गॅप.
अरे कुठं अंगुठ्याच्या मधून कुठं जागा आहे अंगुठ्याच्या
अंगठा इकडे इथं बस. तो आचारी का बस मग.
जयदीप.
तू कसं सोडवणार आहे?
आंघोळ करून आला आता मी.
सुटाना ना ती.
इकडे कुठं आंघोळ इथं पाय करा मग.
इथं बस ना.
पाय धुवायचे बरं का श्री? मामा तू पाय धुवून घ्यायचे, पॅन्ट वर कर. मामा आपलं पाय धुवून पॅन्ट वर कर. या काही इथं मामाच्या पुढे उभं राहायचं. मामा आंघोळीला राहायला का मग मामाच्या पुढे जायचं पाय धुवायला.
हा, श्रीच्या ह्यांनी काकानी पण धुतलं होतं.
मग श्रीचे पाय धुवायचे आम्हाला. हा, मग आता मामाचं झालं का?
आता काय करायचं?
ते हळदीच्या हातात बांधलेलं कुठे नाही का?
होतं आता त्याच्या हातात.
ते सोडा ना मग, ते का सोडायचं?
सोड ग ते.
तू सोड त्याचं. तो एका हाताने सोडायचं ते. काल कसं बांधले तो?
त्याला किती त्रास आहे, सगळे एका हाताने सोडायचे.
त्याला कळायला पाहिजे होतं काल आपण आज साडी घातल्यावर कसं बांधलं.
साईड नव्हती दिली.
हा, मग ते
त्याच्यात
तिने बघ बराबर दिली.
नाही तोडायचं नाही.
तोडायचं नाही, सुटणार.
थांब, वल्ल्या हाताने नको सोडू, नाही सुटणार.
थोडी दिल्ली करून देते.
तिरिकोट काय दाव.
त्या मदत करते.
त्याच्यातच टाकायचं.
त्या मदत
मी नव्हते चाव तिथं, या पोर आजारी होते, याला दवाखान्यात घेऊन गेलते.
आम्ही कुठं नव्हतं गेलो तो.
अरे तो गाठ दिली आता.
मग असं झालं बी ना, तुम्ही म्हणा तुमचं आलंय.
अरे.
काय नाही, नुसतं असं पकडते आम्ही एका मिनिटात.
इकडून एक हे वड माहिती मोकळी होईन.
तुम्ही कोणी बांधलं ग?
एक तरी कलर होते का?
मी याला दवाखान्यात घेऊन गेलते श्रीला.
एक पण छान नाही.
हे का बांधलंय? हे का बांधलंय? पण वर लग्न व्हायला लागत होतं का?
तपासात आहे का काही आपल्याला? आपलं इकडे ना नटापटा चालू होता ना.
इकडे हिंडायचं.
लगीन लागले ते.
दोन हात लावायचे नाही.
एका जागेवर नाही.
वल्ल झाल्यावर सुटणार नाही.
थोडं टाका ए. नाही थांब, बस आहे.
हो. अहो, राहू द्या.
ते असं कर.
आयुष्यभर ऐकायचं इथून पुढे ऐकाय आलं पाहिजे म्हणलं नाही परत हेडफोन लावायची गरज नाही लागली पाहिजे आपल्याला.
थोडं होत.
थोडं घ्या हो चुकणार दोन थेंब.
चमचा बरोबर.
थांब थांब थांब, घाबरू नको, थांब, घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको, थांब, बस बस, आता तू.
आता वाटी उलटी करायची डायरेक्ट.
आता बघ तुझ्या हातात आहे.
आता तिच्या हातात आहे.
हो, असं करंगळी बुडवायची, करंगळी.
हा, याच्या कारणामुळे पुढं आमचं प्याला होता.
प्यायला नको होतो, नीट होत का?
ए, हळवत हळवत, थोडं वत थोडं वत थोडं वत थोडं वत.
नको हे.
बस बस.
हा. धर. मापात आहे ग.
मग ती उठली.
डबल काम ना करू, माझ्याकडे द्या.
जास्त वाजता शेवटपर्यंत ऐकलं पाहिजे गाडीने आपलं.
उठ रे बाळा.
मला ऐकाय कमी यायला लागलं बरं का.
हा.